नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा उद्देशमध्ये असं होतं की बऱ्याच जणांची मला विचारणा झाली की सर तुम्ही व्हिडिओ टाकता पण तुम्हाला याच्यातून काय फायदा होतो. सगळ्यात पहिला जो फायदा आहे हे तुमचं मनोरंजन केल्याचा. म्हणजे ज्यावेळी आम्ही एखादी कलाकृती तुमच्यासारख्या चोखंदळ रसिकांच्या समोर आणतो आणि ती आवडल्यानंतर तुमची जी काय आमच्याबद्दलची आमच्यावर जे तुम्ही स्तुती करता, ज्या कमेंट्स करता, त्याचे एक आम्हाला समाधान भेटतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, यूट्यूबमुळं आम्हाला एक प्रचंड लोकप्रियता मिळते. एक रील स्टार म्हणून आम्हाला लोकप्रियता मिळते मित्रांनो. बऱ्याच वेळा रील स्टार म्हणून आम्हाला इन्व्हाइट करतात. समजा आम्ही एखाद्या लग्न समारंभामध्ये गेलो आणि मग तिथं जर समजा आम्हाला कोणी ओळखलं तर मग तिथं आमचा स्टेजवर बोलवून आमचं कौतुक केलं जातं, आमचा सत्कार केला जातो आणि मग त्या लग्न मंडपामध्ये आमच्यासोबत फोटो सेशन केलं जातं, सेल्फी काढल्या जातात. तर असा हा अनुभव बऱ्याच वेळा आलेला आहे मित्रांनो. अगदी समजा मी रस्त्यावरून जा-, जाताना जर मला कोणी भेटलं, ओ सर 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 सर, तर तिथे आवर्जून आम्ही थांबतो, त्यांच्याशी आम्ही गप्पा मारतो, त्यांच्यासोबत आम्ही चहा घेतो, मग सेल्फी, मग ते आमची चौकशी करतात, तुम्ही कुठल्या गावचे, काय आहेत. असे बरेच अनुभव येतात मित्रांनो, बरेच बरेच. पंढरपूरला एकादशीला गेलं तिथं असे प्रेक्षक प्रेक्षक भेटतात, हैदराबादला गेलं, या गावाला गेलं, त्या गावाला गेलं, पुण्याला गेलं, असे बऱ्याच ठिकाणी तुमच्यासारखे ओळखीचे लोक आम्हाला भेटतात. आणि ही जी ओळख आम्हाला भेटलेली आहे मित्रांनो, ही तुमच्यामुळे भेटलेली आहे. आमच्या या प्रवासामध्ये समजा तुम्हीच नसता तर आम्हाला कोणी ओळखलं असतं? तुम्ही आमचे रील्स बघितले नसते, तुम्ही आमचे रील्स शेअर केले नसते, व्हायरल केले नसते, तर आम्हाला कोणी विचारलं असतं का? नाही. आमची ओळख ही आमच्या गावापुरतीच राहिली असती. पण तुम्ही आम्हाला आज एवढी प्रचंड लोकप्रियता मिळवून दिलेली आहे रील्समुळं. आज महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, जगभरात आमचे रील्स बघितले जातात. तर हा सगळ्यात महत्वाचा फायदा. आणि सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे काय, तो म्हणजे मनी. अ? तर कसं आहे मित्रांनो, YouTube आम्हाला पैसे सुद्धा देतो. हा, अगदी मार्च महिन्यापासून, अं, मला वाटतं मार्च महिन्यामध्ये मला, हम्म, हा मला मार्च महिन्यामध्ये माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर मला मे महिन्यात यूट्यूबचं बटन मिळालं, सिल्वर बटन मिळालं. तर हे कसं असतं माहिती आहे का, हा सगळ्यात हा एक फायदा आहे. तुम्हाला एखादं चांगलं बटन मिळालं, याच्यामध्ये अनेक बटन असतात. पहिलं बटन असतं सिल्वर बटन, दुसरं असतं गोल्डन बटन, त्याच्यानंतर मग प्लॅटिनम बटन असे बरीच बटन असतात. तर ही एक तुमची युट्यूबवर म्हणून एक ओळख असते. तुम्हाला जग जगभर एक मान्यता मिळाली असते की बाबा हे जे तुम्हाला वेगवेगळे बटन मिळतात ही तुमची लोकप्रियता बघून तुम्ही युट्यूबवरती केलेले मेहनत, टाकलेले रील्स आणि ते तुम्ही जगभर व्हायरल केलेले असतात, म्हणून आम्हाला एक वेगळी ओळख मिळालेली असते. तर गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये नाही सॉरी ह्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये मला सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. आणि सिल्वर प्ले बटन आल्यानंतर मला पेमेंट पण सुरू झालेलं आहे. तसं तर पेमेंट म्हणजे अगोदरच मी इलिजिबल झालो होतो की ज्यावेळी तुमचे बघा एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच टाइम तीनशे पासष्ट दिवसामध्ये व्हायला पाहिजे, पण आता हा क्रायटेरिया बदललेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप मेहनत करावी लागली. एक हजार सबस्क्रायबर करायला आम्हाला एक ते दीड वर्ष लागले. तर सुरुवातीला आम्हाला कंटेंट कसा टाकायचा, नेमका कुठल्या विषयावरचा कंटेंट टाकायचा ह्याचं काय आम्हाला ज्ञान नव्हतं. पण तुमच्यासारखे चोखंदळ रसिक प्रेक्षक भेटले, आम्हाला सूचना करत गेले, त्यामुळे आम्ही आमचा कंटेंट बदलत गेलो. तुम्हाला जे हवं ते आम्ही टाकत गेलो. तुम्ही पण त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि खूप बरं वाटतं मित्रांनो, खूप आनंद वाटतो. आज आमची एक ओळख झालेली आहे, जगभर मान्यता प्राप्त युट्यूबर म्हणून सिल्वर बटन आलेलं आहे. काही दिवसांनी पुढचं बटन आम्हाला मिळेल. पण या प्रवासामध्ये तुमची यापुढे सुद्धा अशीच साथ हवी आहे मित्रांनो. तर मी अपेक्षा करतो या पुढच्या प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, तर जसे तुम्ही आमचे शॉर्ट व्हिडिओ बघता, जसे शॉर्ट व्हिडिओ बघता तसे मोठे सुद्धा व्हिडिओ बघत जा. मोठे व्हिडिओ म्हणजे काय, आमचे फार मोठे व्हिडिओ नसतात. परवाच आम्ही देव आहे की नाही की देवाला न मानणाऱ्या या एका व्यक्तीला असा अनुभव आला की शेवटी त्याला देवासमोर शरण जावं लागलं. तर याच्यावरचा एक रील आहे, मला वाटतं तो आठ मिनिटाचा आहे, तो सुद्धा तुम्ही बघा मित्रांनो. तर तुम्ही नक्कीच मला सगळेजण आवडता, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे मित्रांनो. तर तुमचं सुद्धा असंच माझ्यावरती प्रेम असू द्या आणि यापुढच्या माझ्या यूट्यूबच्या प्रवासामध्ये असंच माझ्यासोबत राहा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे असंच माझ्यासोबत राहा. मला यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळालेलं आहे मित्रांनो. तर यूट्यूबचं पेमेंट मिळाल्यानंतर मी ते पहिलं पेमेंट स्वतःसाठी खर्च केलं नाही.
तर माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मी अनाथ मुलांसाठी काम करणाऱ्या एका आश्रमासाठी मी ते दान केलेलं आहे. मित्रांनो, समाजामध्ये असे टाकून दिलेले अनेक बालकं असतात, परत वयस्कर वयोवृद्ध माणसं असतात, त्यांना समाजाने टाकून दिलेलं असतं. मग अशांचा सांभाळ करणारी, अशांना पालन पोषण करणाऱ्या काही संस्था असतात. तर या संस्थेला मी माझं पहिलं यूट्यूबचं पेमेंट डोनेट केलेलं आहे मित्रांनो. तर यापुढे सुद्धा असंच मला सपोर्ट करा, असाच माझ्या पाठीशी असंच माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, माझे व्हिडिओ बघत राहा, रील्स बघत राहा, लाईक करा, शेअर करा. Thank you.